10-20 जण या. हा, या या लवकर.
मारामाऱ्या कशाला करताय? बोलणं चालू आहे, बोलणं चालू आहे तुमचं. बोलणं चालू आहे, समजदारी नाही घ्यायला चालू आहे. तुम्ही माझ्या करताय. गाडीत बसा. बसा माझी.
आम्ही नाही करणार काही.
नाही, थांबा साहेब, आमदार साहेब थांबा जरा.
हो, आले आले.
थांबा जरा, SST
हो, आले.
निर्णय घेऊ आपण. तुम्ही लोकांचे कार्यकर्त्यांना
अहो साहेब, ते कार्यकर्ते नाहीये का? एक मिनिट थांबा रे. हे कारखान्यावर जे लोक गेले होते ना मतदार ऊसतोड, ते इथं आणले. आपल्या कॉलेजवर जेवू घालतोय आणि ते मतदाराला जात आहे. त्यांना आणलंय गाड्या तिथं कारखान्यावरनं 50, 200 200, 250 250 किलोमीटरवर इथं.
500
हे 500 किलोमीटरवरून आले. तुम्ही समजून घ्या बेस.
नाही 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 नाही, मला हे सांगा, ह्या गाड्या कोणाच्या आहेत?
ह्या गाड्या मतदारांच्या आहेत. ह्या गाड्या कारखान्यावर जे ऊसतोड गेले होते त्यांना आणलंय.
कोणी आणलंय पण?
मी आणलंय, माझे नातेवाईक आहे सगळे.
नाही, असं नाही चालणार आमदार.
म्हणजे असं मी चालणार म्हणजे कसं चालेल मग? हा, मग तुम्ही यांना काय करणार आता?
तुम्ही माझ्या बोलू नका साहेब, बोलताय. साहेबांना बोलू द्या काही, तुमचं बोलणं ऐकू येणार नाही.
ए SP ला फोन लाव रे. असं नाही चालणार म्हणजे मग मतदार काही तर थांबून ठेवायचे का? चला ए, चला आपल्या गाड्या.
ए, गाडी थांबवते, गाडी थांबवते.
कशी काय गाडी थांबवा? का बरं गाडी थांबवा? अरे कशी काय जाय रे, कशी काय गाडी थांबवा?
तुम्ही ऐकायला थांबा गाडी. हो.
हे काय मतदार गाडी थांबवा का बरं?
थांबा थोड्या वेळ, थांबा थोड्या वेळ. कार्यकर्त्यांनी काय इश्यू तो समजून घेऊ द्या ना आमदार साहेब.
नाही, काही इश्यू नाही, आमचे मतदार आहे.
थांबा साहेब, थांबा तुम्ही. थांबा.
एसपीला फोन लाव रे.
रात्री आम्ही 10 वाजता तिकडून बसलो, इथं आलो तर इथं चहा पाण्यासाठी आम्ही थांबलो, कारण की हॉटेल कुठे चालू नव्हते रात्री. आमच्याकडे प्रेग्नंट बाई आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे, त्याच्यानंतर आणखी आपल्याकडे हे पण आहेत, पोलीस महिला पण आहे, त्याच्यानंतर मी रिलायन्सला मॅनेजर आहे, तर माझे एम्प्लॉय पण आहेत. तर आम्ही सगळे मतदानासाठी चाललोय. आज 3 ते 3.5 तास झाले इथं आम्हाला होल्ड करून ठेवलाय.
कोणी अडवलं? कोणी
कोणी पण येतं. समीर भाऊ इथं लेक्चर ठोकत होते. हा, तुम्हाला काय विचारायचं काय नाही आम्हाला विचारा ना तुम्ही. हा, पोलीस काय म्हणताय, त्यांच्या आजूबाजू घुमताय पोलीस.
पोलिसांचं काय म्हणणं आहे?
हा, का नाही जाऊ नाही देते.
तुम्हाला जाऊ देत नाही का?
सगळे SSB वाले सगळे पोलिसांमध्ये दम नाहीये का? फौजी एक फौजी आला भेजतो, सगळ्यांना जामटून लावली इथून.
प्रश्नाचं उत्तर द्या पहिलं.
आम्ही उत्तर घेऊ, तुम्ही दोघं जण वाद करू नका.
तुम्ही पहिलं त्या प्रश्नाचं उत्तर घ्या. गाड्या का अडवल्या एवढ्या जनतेच्या? आम्ही 5000 लोक आहे, आम्ही जेवण झालेलो, सगळे कारखान्यावर येऊ राहिले, त्याला काढून द्या इथून मग.
वाद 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 हे बघा, मी आलेलो आहे, तुम्ही दोघं जण वाद घालू तुम्ही तुमच्या कार्यकर्ते शांत करा, मी त्यांचे करणार.
त्याला सांगा, त्याला सांगा, आमचे झाले शांत.
वाद घालू नका कोणी, मी परत सांगतो.
जेवायला लोक थांबले ना.
वाद घालू नका बोलू. बाकीचे काय
ओ साहेब, ओ साहेब, गाडी काढा, आमच्या लोकांना जेवण जाऊ द्या.
ए दत्तू, बीपीएससी टीम बोलो.
या एक मिनिट, ओ साहेब, ती गाडी काढा. आणि माझं कॉलेज आहे, ही माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी, याची गाडी काढायला लावा पहिले. बोलून घ्या, बोलून घ्या पोरं.
साहेब थांबा, तुम्ही वाद घालू नका. मी मला ऐकू द्या काय विषय आहे, मी क्लिअर करतो सगळं.
बरोबर कॉलेजवर
उसमें से कुछ प्रेग्नेंट महिला भी थी, क्या बोलेंगे इसके बारे में?
कहाँ मतदान रुका हुआ? कहाँ मतदान रुका हुआ?
यहीं पे और कुछ राजनेता ने गाड़ी को रुका के रखा।
हाँ, तो उसका एक्शन ले रहे हैं पुलिस वाले, एक्शन ले रहे हैं, एक्शन ले रहे हैं और सब कुछ शांतिपूर्ण तरीके से।
थांबा, थांबा। इस तरीके से 2-2 घंटे मतदार को रोकना ठीक है?
भाई, एक्शन पुलिस ले रही है, शांतिपूर्ण तरीके से सब चीज किया जाएगा, ठीक है।
और जो लोगों ने अभी गाड़ी रुकवाई थी उनके लिए कुछ एक्शन लेंगे?
जिन्होंने भी किसी की भी गलती पाई गई, सबके खिलाफ एक्शन होगा।
Okay, thank you.
Photo सर कोण
बोला. बोला आता, बोला. कुठले अजून कुठे चालले तुम्ही?
आम्ही प्रॉपर ढेकूचे, आम्ही मुंबईवरून चालू आणि ढेकूला चालू आहे.
कुठे चालले? कशासाठी आले?
आम्ही मतदानासाठी आलोय आम्ही इथं.
अरे 2 मिनिट थांबा ना. काय सापडलं, काय निरीक्षण केलं तुम्ही?
बाईला त्रास होतोय. पोलीस प्रशासन, प्रशासन पहिले गाड्या काढा.
सर, हे मतदारांना आम्ही FST team मधले आहे साहेब.
पोलीस प्रशासन याला
आम्हाला गाडी चेक करायची आहे. गाडीमध्ये काही मुद्देमाल आहे का, संशयित गाडी वाटली म्हणून आम्ही चेक करतोय. आता गाडी चेक झाली आहे. ऑब्झर्वर साहेब येत आहेत, आमचे मेन इन्चार्ज.
ते
पण असं
काय आढळलं
गाडीमध्ये
तासन तास मतदारांना वेठीस धरणं कितपत योग्य आहे?
गाडीमध्ये?
एकीकडे निवडणूक आयोग म्हणतात का जास्तीत जास्त मतदान करा, दुसरीकडे जर पोलीस आणि तुम्ही असे मतदारांना अडवून एक वेठीस धराल तर हा मतदारांना दडपशाही नाही का?
सर, आम्हाला 15 मिनिटापूर्वी फोनवर ही तक्रार कळाली.
गेल्या 1.5 तासापासून ही परिस्थिती चालू आहे.
हो,
महिला रुग्ण आहे गाडीमध्ये.
मान्य आहे साहेब, म्हणून मी पूर्ण गाडी वगैरे चेक केली, वरती रिपोर्ट केलेला आहे तहसीलदार साहेबांना.
गाडीमध्ये आपण तपासणी केली, काय आढळलं आपल्याला?
काय आढळलं?
गाडीमध्ये ज्यावेळेस तपासणी केली त्यावेळेस लोकांच्या बॅगा आम्ही सर्व तपासणी केलेली आहे. त्यामध्ये फक्त थोडंसं खायचं सामान आणि त्यांचे कपडे लत्ते.
सर्व मतदार आहेत काही?
त्यांच्याकडून माहिती अशी मिळाली की तुम्ही मुंबईवरून निघाले आणि ढेकूला मतदानासाठी चाललेले आहेत. पण त्यांना आम्ही मतदान कार्ड विचारलं, पण ते अग्रेसिव्ह झाले आणि त्यांनी त्यांचे मतदान कार्ड आम्हाला दाखवले नाही.
सर्व मतदारच आहे का?
तर तसं आम्ही रिपोर्ट वरती केलेला आहे. पुढेही SST teams वगैरे असतात.
बाहेर राज्यातील Bihari वगैरे कोणी आहे का या गाडीमध्ये?
पण sir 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 मतदान करण्यासाठी जेव्हा मतदार जातो केंद्रावर तेव्हा त्याला आयडेंटिटी केली जाते, मग तिथे जर त्यांच्याकडे नसेल तर मतदान कसं करता येईल?
सर, मतदानच्या ठिकाणी आयडेंटिटी चेक करणं आणि
हे रस्त्यावर आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
बरोबर थांबणार.
साहेब, FST team म्हटल्यानंतर भरारी पथक, संशयित गाड्या हे चेक करणं आमचं काम, हे
ओके,
मला याच आता या ठिकाणी आरोप
शासनाने काम दिलेलं आहे. आता एवढा मोठा ताफा चाललेला आहे निवडणुकीच्या मानाने, ते एवढं एक खटी लोक एका
या ठिकाणी हे
या ठिकाणी
ठिकाणी नाही पाहिजे.
बिहारी असल्याचा आरोप केला गेलाय, काय सांग?
साहेब, आता आरोप काय केलेला आहे ते तर मला कल्पना नाहीये.
हे आपण चेक केले, काय होते, कुठले लोक आहेत ते?
मला माझ्या गाडी पूर्ण चेक केली, हे ढेकूचे लोक आहेत.
म्हणजे मतदारसंघातील लोक आहे.
हो, पण.
ओके, चल.
आता सिच्युएशन कशी?
या ठिकाणी आम्ही जेव्हा कॉल आला का काही लोकांना अडवून ठेवलेलं आहे, कॉल आल्यानंतर ताबडतोब पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर इथे घटनास्थळी आले, CAPF इथं आलेली आहे, त्याच्यानंतर मी इथं पोहोचलेलो आहे. आणि फ्लाईंग स्क्वॉड जो असतो गाड्या चेक करायला किंवा काही संशयित लोकांना चेक करायला, तो फ्लाईंग स्क्वॉड इथं आलेला आहे. त्यांनी चेक केलेला आहे, त्यांनी व्हेरीफाय केलेला आहे आणि व्हेरीफाय करून आता ट्रॅफिक सगळी क्लिअर केलेली आहे. परिस्थिती आता पूर्णपणे 100% नियंत्रणामध्ये आहे.
सर, एक असा आरोप केला जातो आहे का हे जे मतदार आहे आणि यांना जाणून बुजून 2 ते 3 तास अडवण्यात आलेलं आहे विरोधकांनी, काय म्हणाले?
नाही, तसं जाणून बुजून म्हणता येणार नाही. जर कोणाच्या मनात काही शंका असेल त्यांनी जरूर आम्हाला कळवावं आणि जी यंत्रणा आहे ती व्हेरीफाय करायचं काम त्याचं करणार आहे. आता हे व्हेरीफाय झालेलं आहे आणि आता व्हेरीफाय करून त्यांना सोडलेलं
दोघं
सर, हे सर्व
आहे.
उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये काही का या बाबतीत राडा झाला, काय सांग?
हा, त्या एक दोन उमेदवार जे आहेत नांदगावचे, त्यांच्यामध्ये एक शाब्दिक बाचाबाची झालेली आहे, परंतु पोलीसमध्ये होते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे.
धक्काबुक्की झाली.
सर, हे जे जेवढी चेकिंग करण्यात आली हे कुठले लोक आहे, मतदारसंघातले का बाहेरचे?
नाही, त्यांचे कार्ड पाहिलेले आहेत, FSTने सांगितलेलं आहे का ते मतदारसंघातले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी सोडलेले आहे त्यांना.
ते बिहारी असल्याचा देखील आरोप झाला.
नाही नाही नाही, बिहारी वगैरे कोणी नाही आहे, बिहारी कोणी नाही आहे. परिस्थिती पूर्ण नियंत्रणात आहे.